की दुर्गा माता की. Pune Digital Media मध्ये आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी श्री युवराज परदेशी सांबरे आणि माझ्यासोबत आहे कॅमेरामॅन साहिल परदेशी सांबरे. आज आपण तळजाई देवी माता या वसाहतीमध्ये आलेलो आहे. आपण दुर्गा माता या मंडळामध्ये आलेले असल्यामुळे येथील अध्यक्ष, उपाध्यक्ष यांची आणि कार्यकर्त्यांची आज भेट झाली. आरतीचा मान जो देण्यात आला, त्यानिमित्त आपण अध्यक्ष यांना नवरात्राची मंडळाची रूपरेषा काय आहे ती जाणून घेऊयात व आपण नवरात्रामध्ये कोणत्या कोणत्या कार्यक्रम घेतो याची रूपरेषा सांगा आणि मंडळ किती वर्ष आहे तिथं त्याविषयीची आपण माहिती द्या. आपलं नाव काय साहेब?
संतोष शाहू धडे. तळजाई माता
अच्छा, Pune Digital Media मध्ये आपलं स्वागत आहे.
तळजाई माता वसाहत होते.
सांगा.
आम्ही एकोणीसशे त्र्याण्णव पासून आमचे एकता मंडळातर्फे आम्ही स्थापना केलेली आहे.
नव एकता मित्र मंडळ तळजाई.
नऊ नऊ तळजाई माता वसाहत आम्ही जे जे मोतीबिंदूचे हे असे कार्यक्रम घडवून जे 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 काही सहकार्य होईल तेवढं आम्ही आमच्या मंडळातर्फे करतो. आम्ही जेवढे वयस्कर लोक आहेत त्यांना काय अडचण वगैरे आली त्यांच्या पाठीमागे आम्ही उभे राहतो.
नवरात्रामध्ये आपण या देवीच्या समोर कोणते कार्यक्रम घेतायत? नऊ दिवसाची रूपरेषा काय आहे?
नऊ दिवसाचे आम्ही दांडिया घेतो, दांडिया घेतो.
दांडिया.
काय काय कोणाला कमी आरती आरती रोज आठ वाजता होती.
आरती किती वाजता होती दररोज? आठ वाजता. मंडळाच्या वतीनं आठ वाजता आपण आरती घेतो. सर्व मंडळाचे लोक दांडियाचा वगैरे कार्यक्रम घेत आहेत. अच्छा, इतर कोणते कार्यक्रम आपण घेत आहोत?
तिथले मग ते राहिलेले आपले देवाचे काय कार्यक्रम राहिलेले ते बर्डीचे वगैरे असे घेतो आम्ही.
बर्डीचे भरण्याचे कार्यक्रम. अच्छा, धन्यवाद. Pune Digital Media मध्ये आपले स्वागत आहे. आपण रूपरेषा व आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा पूर्ण झाली.
माझे नाव दीपक ढगे. मी श्री बालाजी प्रतिष्ठान आहे, आमचे सामाजिक संस्था आहे, त्याच्या माध्यमातून आम्ही सामाजिक काम करत असतो. तर आमचे मित्र संतोष दादा लोंढे, सागर भाऊ धडे, श्रीकांत भाऊ राजपूत, श्रीकांत भाऊ सनस, नंदू भाऊ पाटोळे यांचे नवदुर्गा मातेचे मंदिर आहे इथं आपल्या तळजाई वसाहतमध्ये. यांनी आज आमच्या श्री बालाजी प्रतिष्ठान मधील सर्व सभासदांना बोलून आज इथं आरतीचा मान दिलाय. त्याबद्दल त्यांचे सर्वप्रथम श्री बालाजी प्रतिष्ठान तर्फे मी आभार व्यक्त करतो. तसेच यांच्या मंडळाच्या तर्फे विविध कार्यक्रम राबवले जातात. त्याच्यामध्ये लहान मुलांना स्कूलची मदत असेल, महिलांना काय मदत असेल, बचत गट वगैरे. त्याच्यानंतर पूरग्रस्तांना आता जे आपण पाहताय त्याला पूर इंदापूर अमुक तमुक मराठवाड्याला पूर्ण पुराचा वेढा पावसामुळे पडलेला आहे. मंडळाच्या तर्फे त्यांच्या वतीने जे काय मदत होईल ती त्यांनी ते ठराविक केलेले आहे. आम्हाला ते सांगितलेलं आहे तुम्ही हातभार लावा, त्या हिशोबात आमचं काम चालू आहे. या ठिकाणी जे सगळे आपले नागरिक बांधव आहेत त्यांना काय मदतीचा काय किरकोळ मदत असते ते मंडळाच्या माध्यमातून काय असेल ते हे करत असतात. त्या हिशोबाने हे मंडळ काय कायमस्वरूपी या भागामध्ये आपल्या अग्रेसर असते.
डिजिटल मीडियामध्ये आपले स्वागत. आपण अध्यक्ष या नात्याने आपण किती वर्ष हे चालवत आहात मंडळ आणि इथली रूपरेषा काय आहेत नऊ दिवसाची ते सांगा.
मी अध्यक्ष होऊन मला आता अठरा वर्ष झालं. पहिले आमचे संतोष लोंढे, मला दादा म्हणतात.
आपलं नाव सांगा पूर्ण.
अठरा वर्ष मी देवीचं काम करतोय, सेवा करतो तिची, जसं होईल तसं. माझे पहिले सगळे संस्थापक आमचे सागर भाऊ धडे, त्या आम्ही सर्व मित्र परिवार ज्या आम्हाला जे जमतं त्या हिशोबाने आम्ही करतो. दरवर्षी आठ ते अकरा पर्यंत दांडे असतात, संध्याकाळी गाणे असतात आणि अं, डोळ्याचा कार्यक्रम, नेत्रदान शिबिर आम्ही घेतलं होतं परवा दिवशी. गणेश गांधी वगैरे आम्ही सगळ्यांनी घेतलं होतं. आणि दररोज आरती करून प्रसाद असतो आणि कोजागिरीला महाप्रसाद असतो. ते वस्तीमध्ये सगळे स्त्री होम होम हवनाचा कार्यक्रम अष्टमीला असतो, मला वाटतं सोमवारी असावा मंडळातर्फे.
होम हवनाचा कार्यक्रम कधी असतो? अष्टमीला मंडळातर्फे.
हा,
अच्छा, कोजागिरीला आपण काय माध्यमातून कार्यक्रम घेतो?
कोजागिरीला आपलं जेवण असतं आणि दूध वाटप असतो. आज आमच्या मोठ्या भावांनी मंडळ स्थापन करून चाळीस वर्ष झालेलं आहे. तर देवी पण स्थापन त्यांनीच केली होती. त्याच्यानंतर त्यांनी माझ्याकडे हे केलेलं आहे, दिलेलं आहे. तर त्या हिशोबाने आम्ही तसंच पुढे करतो. त्याच्यामध्ये श्रीकांत राजपूत आहे, आमचे कुंदन भाऊ शिंदे आहेत, सागर भाऊ धडे आहेत, बळीराम पाटोळे आहेत, स- श्रीकांत सनस हा माझ्या बरोबरीने रोज असतो. गणपतीचं जसे बसले की त्यानंतर दोन महिने आम्ही बिझीच असतो. तेवढा वेळ देऊन जेवढं होईल तेवढं देवीच्या चरणी आपण तेवढं काम करतो तिच्यासाठी. आणि
देवीच्या चरणी आपण नवस बोलून नऊ दिवस जो कार्यक्रम घेताय, तर देवीला असं काय आपण मागणं करताय? महाराष्ट्रामध्ये इतका ओला दुष्काळ चाललेला आहे, त्या ओल्या दुष्काळाच्या माध्यमातून देवी मातेला आपण सांगडं घालून त्यांना काय मदत पोहोचू शकतो?
तिला आम्ही रात्री साकडं घातले की सगळा पूर्णपणे पाऊस बंद व्हावा, आई जगदंबे सगळा पाऊस बंद व्हावा आणि सगळ्यांची तू काळजी घे, कोणालाही दुखी हानी होऊ नये अशी तिच्या चरणी आपण प्रार्थना घातली. त्यावेळेस पूर्ण डबल दोनदा जेवण करेल कोजागिरीला आणि एक मध्यंतरी एकदा पौर्णिमा आली तर चांगलं जेवण करेल चैत्र पौर्णिमाला.
असं आपण एक पण केला मागणं
हा, महाप्रसादाचं नियोजन केलं आम्ही, देवीला साकडं घातले आम्ही.
मंडळाचा संस्थापक आहे आणि पंधरा वीस वर्षापासून मी मंडळाचा संस्थापक हो, चालू आहे.
मंडळाचं चालवताय. मग आपण नऊ दिवसाचा उपवास धरलेला आहे.
हो, नऊ दहा दिवस.
हा, तर दांड्याचा कार्यक्रम वगैरे झाल्यानंतर आरती जेव्हा आपण वगैरे करून जे मागणं करतोय, तर देवीला असं काय सांगडं घातलंय?
देवीला आमच्या इथे सगळ्या सोलापूरला जे पूर आलेला आहे तिथे जरा व्यवस्थित व्हावं तिथे
काय व्यवस्थित म्हणजे काय?
व्यवस्थित.
की शेतकऱ्यांना जो झालेलं नुकसान आहे ती भरपाई मिळावी असं काय मंडळाच्या वतीनं सगळ्यांनी सांगडं घातलं आहे का?
म्हणजे मंडळाच्या वतीने आमचं तर आम्ही थोडंफार मदत करायचं आमचं चालू त्या वतीने केलेलं आहे नऊ दिवस आमचं ते.
पण देवीला तुम्ही प्रार्थना केली का अशी? बोला अंबा माता की, माता माता की.
जय. जय.